छत्रपती संभाजीनगर येथील MGM Rukmini सभागृहात नुकताच पार पडला एक प्रेरणादायी सोहळा, यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय युवा पुरस्कार 2024-25. या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीने करण्यात आले. या केंद्राद्वारे राज्यभरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या युवक युवतींचा गौरव केला जातो. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे म्हणाले, समाजासाठी जिद्दीने, चिकाटीने, समर्पित भावनेने कार्य करणारी ही आजची तरुणाई सर्वांसाठी प्रेरक आहे. या पुरस्कारांचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यभरातील युवकांच्या कार्याला प्रोत्साहन देणे, गौरव करणे आणि संघर्षातून यशाकडे नेणाऱ्या प्रवासाला सलाम करणे. नॅरेटर. या वर्षी एकूण 16 पुरस्कार 7 विभागांमध्ये प्रदान करण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप होते रोख रोख 21,000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र. पुरस्कार विजेते 2024-25. साहित्य विनायक होगाडे, कोल्हापूर. मृदगंधा दीक्षित, पुणे. सामाजिक आकाश टाळे, नागपूर. ऋतुजा जेवे, बुलढाणा. इनोव्हेटर सुश्रुत पाटील, पालघर. पद्मजा राजगुरू, परभणी. क्रीडा ओजस देवतळे, नागपूर. ऋतिका श्रीराम, सोलापूर. पत्रकारिता प्रथमेश पाटील, पुणे. ज्योती YL, Mumbai. उद्योजक जयेश टोपे, नाशिक. शिवानी सोनवणे, पुणे. रंगमंचीय कलाविष्कार कृष्णाई उळेकर, धाराशिव. लोककला तन्वी पालव, सिंधुदुर्ग. शास्त्रीय नृत्य ऋतुजा सोनवणे, जळगाव. शास्त्रीय संगीत कल्पेश समेळ, रायगड. नाट्य. या सर्व विजेत्यांनी समाजात आपल्या कामातून एक नवा आशेचा किरण दाखवला आहे. नोकरी मागणारे नव्हे तर नोकरी देणारे बना हा संदेश त्यांच्याकडून साकार झाला आहे. यशवंतराव चव्हाण सेंटरने दिलेले हे पुरस्कार म्हणजे केवळ सन्मानच नव्हे तर पुढील कार्यासाठी एक नवी ऊर्जा, एक नवी दिशा. आजचे हे यशस्वी युवक म्हणजे महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठीचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या कार्यास सलाम आणि यशवंतराव चव्हाण सेंटरला धन्यवाद या प्रेरणा जपण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.